जय बाळूमामा मित्रांनो, पालखी क्रमांक 17. तर आता बघा मेंढके आता जेवण झालंय, दुपारचं जेवण आणलं होतं मगाशी आम्ही. आता आम्ही जेवण केलंय बघा, मेंढरं पण आपले निवांत बसले आता चरून. आणि आम्ही जेवत असताना बघा बघा बाई आहे का मागचा, ते आम्हाला हुडकत हुडकत बाळूमामाची मेंढके कुठं आहे, ती निळा खांड कुठं आहे, हुडकत हुडकत आलाय बघा. आणि आम्ही दिवसभर इथं चालून चालून दमतोय असा त्याचा विचार. आणि त्या विचारानं ते आम्हाला बघा स्प्राईट घेऊन आलाय बघा प्यायला. म्हणला मेंढके बंधूंसाठी आज स्प्राईट घेऊन जातो, म्हणून आता भया स्प्राईट घेऊन आलाय. तर भया कशी काय स्प्राईट घेऊन आला रे तू?
काय नाही, सकाळपासून लक्षात आलं की मेंढके फिरून फिरून दमले असतील, म्हणून म्हटलं जरा मेंढक्यांना थंड करावं, म्हणून स्प्राईट घेऊन आलो.
बर, हुडकत हुडकत आला, किती हुडकला आम्हाला?
हो, 1-2 किलोमीटर.
बर, तर 2 किलोमीटर भया आपल्याला हुडकत आलाय बघा स्प्राईट घेऊन मेंढक्यांना गार करायसाठी. तर अशी एवढी भक्त आम्हाला भेटतेत बघा. तर एवढी भारी माणसं आहेत नाही की सोडूनच द्या, जेवण आणून देते ती, असं काय गार ही मेंढक्यांना लिंबू सरबत वगैरे सर्व काय मेंढक्यांना इथं इथली लोक आणून देते ती. तर बाळूमामावर श्रद्धा पाहिजे हो, काय पाहिजे ते भेटतंय. मग बोला बोला बाळू मामाच्या नावानं, बोला मेंढी माऊलीच्या नावानं, जय बाळू मामा.